करण पाटील यांच्या प्रचाराचा शुभारंभ. वैशालीताई यांच्याकडे धुरा, मविआचे पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी. खानदेशातील प्रति पंढरपूर म्हणून ख्यात असलेल्या पिंपळगाव हरेश्वर येथे जळगाव लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार करण बाळासाहेब पाटील यांच्या प्रचाराचा नारळ फुटला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या वैशालीताई नरेंद्रसिंग सूर्यवंशी यांनी त्यांच्या प्रचाराची धुरा सांभाळली आहे. जळगाव लोकसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करण बाळासाहेब पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून मैदानात उतरले आहेत. त्यांच्या प्रचाराची पाचोरा भडगाव मतदारसंघातील धुराही ज्येष्ठ नेत्या वैशालीताई नरेंद्रसिंग सूर्यवंशी यांनी सांभाळली असून त्यांनी आधीपासूनच मोर्चेबांधणी देखील केली आहे. या प्रसंगी विविध मान्यवरांनी आपल्या मनोगतातून करण बाळासाहेब पवार यांना विजयी करण्याचे आवाहन केले. यात वैशालीताई सूर्यवंशी यांच्यासोबत काँग्रेसचे तालुकाध्यक्ष सचिन सोमवंशी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे तालुकाध्यक्ष विकास पाटील आदींनी मनोगत व्यक्त केले. यानंतर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून वंदन करण्यात आले. यानंतर गावातून प्रचार फेरी निघाली. या प्रचार फेरीत वैशालीताई सूर्यवंशी यांच्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख दीपकसिंग राजपूत, उपजिल्हाप्रमुख उद्धव मराठे, शेतकरी सेनेचे उपजिल्हाप्रमुख अरुण पाटील, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष सचिन सोमवंशी, शहराध्यक्ष अमजद पठाण, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारचे उपजिल्हाप्रमुख विधानसभा क्षेत्र नितीन तावडे, तालुकाध्यक्ष विकास पाटील, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष प्रवीण पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे हरिभाऊ पाटील, राकेश सोनवणे, अनिल सावंत, पप्पू राजपूत, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रशांत पाटील, संतोष कुटे, प्रशांत माळी, काँग्रेसचे विधानसभा प्रमुख प्रदीप पाटील, प्रताप पाटील, शेख मणियार, ज्ञानेश्वर पाटील, शेख इस्माईल शेख फकीरा, राजेंद्र महाजन, प्रकाश चव्हाण, शरीफ खाटीक, निखिल भुसारे, संदीप जैन, पिंपलगावचे सरपंच कैलाशप्पा, ग्रामपंचायत सदस्य अजय तेली, राहुल बडगुजर, कोमलाबा, BD Patil sir, Congress ज्येष्ठ नेते PS Patil sir, Raju Mahajan, Prakash Chavan, Kishor Garud, राष्ट्रवादीचे संतोष कुटे, राजधर पाटील, विश्वनाथ भाले, ज्येष्ठ शिवसैनिक भास्कर नाना, गोविंद पाटील, अरुण पाटील, मिलिंद देव, भारत क्षीरसागर, निंबादास माली, राजू भाऊ तेली, गजू पोतदार, तेजस पाटील, राहुल चौधरी, भागवत पाटील, तेज नाना, अतुल सूर्यवंशी, तिलोत्तमा मौर्य, योजना पाटील, अनिता पाटील, जयश्री एकलकुंदन पंड्या, रीना पाटील, नीता भंडारकर, मनीषा पाटील, उषा परदेशी आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Bhadgaon.